सुमारे 25 क्विंटल शेंदुरामध्ये होती हनुमंताची ही मूर्ती. माझ्या महागड्या मोबाईलवर महागडा खर्च करून शेवटी विदर्भ दौऱ्याचा प्रवास परत सुरू करतोय. एवढ्या लांब कालावधीत काही चांगल्या व्यक्तींनी आपला निरोप घेतला. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार येथील जगप्रसिद्ध खाऱ्या पाण्याचे सरोवर पाहण्याचा हा दिवस. त्याआधी नयनने मला दर्शन घडविले मुख्य धारेपासून पश्चिम दिशेला जवळ असलेल्या या मोठ्या व निजलेल्या मारुतीचे. सुमारे 1800च्या सुमारास रत्नागिरीहून श्री गोविंद भिकाजी कानिटकर लोणार येथे आले, तेव्हा हनुमंताची ही मूर्ती निजलेल्या अवस्थेत होती. आजही हे मंदिर कानिटकर यांच्या उत्तम देखरेखीत भाविकांसाठी नेहमी खुले आहे. अंदाजे 200 ते 250 वर्षापासून मूर्तीवर शेंदूर चढत असेल व त्यामुळे 1.5 ते 2 फूट शेंदुराचा थर होता. श्री हनुमंताच्या मूर्तीवरील हे ओझे कमी व्हावे अशा कल्पनेचे रवींद्र कानिटकर यांना संकेत मिळत होते. 2013च्या डिसेंबर महिन्यात सर्व नियमांचे पालन करून शास्त्रशुद्ध पद्धतीने मूर्तीचे कलाकर्षण करण्यात आले. या विधीत 25 क्विंटल शेंदूर मूर्तीवरून काढण्यात आले व त्यानंतर दर्शन होणारे बजरंग बलीचे रूप अद्भुत आहे. विशेष म्हणजे श्री शनिदेव हनुमंताच्या डाव्या पायाखाली शेपटीने जखडलेल्या अवस्थेत जेरबंद दिसतात. खालच्या बाजूला असलेली स्त्री प्रतिमा श्री शनिदेवाची पत्नी निशी असावी. मंदिराचे दर्शन घेऊन फायनली आम्ही बघायला निघालो जगप्रसिद्ध लोणार सरोवर.